सेमी फायनलच्या दुसऱ्या सामन्याला सुरुवात. पहिला चेंडू दमदार टाकला गेलाय.
ए थांबा, ए थांबा ना. अरे गोंधळ करू नका.
संभाजी खांडेकर यांची जादू पाहायला भेटली आहे. पहिला चेंडू उजव्या यष्टीच्या बाहेरचा चेंडू आणि आज बाहेरच्या चेंडूवरती छेडछाडी करण्याचा प्रयत्न केला गेला. दुसरा चेंडू इथे मात्र जर पाहिला गेला तर क्षेत्ररक्षण खराब झालंय. नतीजा चेंडू इथे जातोय सरळ सीमारेषा बाहेर. चौकार 4 धावेसाठी.
काय नाही नाही. हे सोय हे.
फुलटॉस चेंडू आणि या फुलटॉस चेंडू वरती करारा जवाब. अजून एक दर्जेदार फटका कव्हरच्या क्षेत्ररक्षकाला बीट. Sunil Shelar, परंतु त्यानंतर बहरात देखील आलेत. मगाच्या मॅचचा सुपरस्टार पुन्हा एकदा सुपर से ऊपर कामगिरी करताना दिसतोय. बॅक टू बॅक 3 चेंडूंवरती करारा जवाब इथे मात्र दिलाय. आणि त्याचमुळे धावसंख्या 4 चेंडूमध्ये आतापर्यंत 12 धावा. सुरेख बॅटिंग इथे मात्र केली जाते फायटर 11 मल्हारपेठच्या या दोन खेळाडूंच्या माध्यमातून. अजून एक फुल टॉस चेंडू वरती अजून एक करारा जवाब. बॅक टू बॅक इथे मात्र 4 चेंडूंवरती 4 चौकार. चेंडू इथे मात्र पाहायला भेटतोय. इथे मात्र षटकातील शेवटचा चेंडू निर्धाव आलाय आणि याचबरोबर पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर 16 धावा या धावफलकावरती टाकल्या जात आहेत. डीजे.
ही किल्ली कुणाची पडली आहे?
Thank you DJ. Hello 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 hello. धावसंख्या जी आहे ती जाऊन पोहोचली ती म्हणजेच 16 धावा धावफलकावरती लागल्या जाते. तर गोलंदाजी मार्कवरती परिवर्तन होताना दिसतंय. हे परिवर्तन या मॅच मध्ये कमबॅक करून देणार असेल का हे देखील पाहायचंय. गोलंदाजी मार्कवरती आपण पाहतोय मॅन फ्रॉम मल्हारपेठ नाव आहे या गोलंदाजाचं विशाल काळे. जनमन स्पोर्ट्स मल्हारपेठ या संघाकडून देखील या स्पर्धेसाठी गणेश काळे यांच्याकडून देखील या स्पर्धेसाठी शुभेच्छा आल्या आणि त्यानंतर आपल्या संघासाठी धावा बनवण्यासाठी ते देखील धडपड करताना दिसत आहेत. 25 धावा धावफलकावरती लागले जाते. तर विशाल काळेचं मगाचं षटक फक्त 9 धावांचं राहिलंय. चांगली गोलंदाजी राहिली आणि त्यानंतर पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवरती आणलं जात आहे वैभव घोरपडेला. वैभव घोरपडे एका मागच्या मॅच मध्ये चांगली गोलंदाजी केली होती, तीच कामगिरी कुठेतरी या मॅच मध्ये देखील करावी लागेल. पाहूया कशा प्रकारे गोलंदाजी केली जाईल वैभव घोरपडेच्या माध्यमातून. हे षटक नक्कीच कमबॅक करून देणार षटक ठरणं गरजेचं आहे, कारण का मागाच्या षटकामध्ये कमबॅक केलाय विशाल काळेने. या षटकामध्ये जर धावा बनवल्या गेल्या तर मल्हारपेठ संघ एक मजबूत स्थितीमध्ये पाहायला भेटेल आणि ही मजबूती आणण्यासाठी सध्याच्या घडीला Sunil Shelar देखील प्रयत्न करताना दिसत आहे. चांगला फटका इथे मात्र कव्हरच्या दिशेने फटक्याला सजवलं गेलाय. क्षेत्ररक्षण खराब झालंय. इथे शरद पाटील चूक करताना दिसत आहेत. नतीजा 4 धावा या अपोजिट संघाच्या खात्यामध्ये आणि त्याचबरोबर गोलंदाजाच्या खात्यामध्ये डिपॉझिट केल्या जात आहेत. 29 धावा धावफलकावरती लागल्या जात आहेत. विलास पाटील फाउंडेशन साळवाडी संघाला कुठेतरी उत्तर शोधावं लागतील. या संघाचा आयकॉन खेळाडू म्हणजे शरद पाटील यांच्या माध्यमातून 2 चुका झाल्या आणि त्या 2 चुकांवरती 8 धावा या खर्ची देखील झाल्या. कुठेतरी या 8 धावा जिवारी देखील लागल्यात विलास पाटील फाउंडेशन साळवाडी संघाला, कारण का त्याचमुळे 29 धावांपर्यंत मजल मारली गेली आहे.
जागा नाही. खाली पण नाही, तिथे ऊन येतं.
हा चेंडू थोडासा उजव्या यष्टीच्या बाहेरचा, नतीजा पंचांचे दोन्ही हात समांतर आणि त्याचमुळे धावसंख्या जी आहे ती जाऊन पोहोचते 30 धावा धावफलकावरती लागल्या जात आहेत. एक्स्ट्रा धावांवरती कुठेतरी अंकुश लागावा लागेल या मॅच मध्ये. वैभव घोरपडे गोलंदाजी मार्कवरती आल्यानंतर कुठेतरी एक्स्ट्रा धावा त्यांना रोखाव्या लागतील या मॅच मध्ये, कारण का अपोजिट संघ आपल्यावरती एक टार्गेट सेट करून ठेवणार आहे आणि त्याचमुळे आपल्याला या मॅच मध्ये धावा रोखाव्या लागतील. या चेंडूवरती फटका चांगला आलाय, प्रॉपर टायमिंग आहे या फटक्यावरती, चेंडू जाईल 4 धावा देऊन. डीजे काय फटका केलाय, थोडस जर पाहायला गेला तर या चेंडूवरती बाहेरच्या दिशेने चेंडू टाकला गेला, उजव्या यष्टीच्या बाहेर, उजव्या यष्टीच्या बाहेरचा चेंडू आणि त्यानंतर त्या चेंडूवरती आपली ताकद ही दाखवली गेली आहे. Sunil Shelar ला जर खराब चेंडू टाकले तर त्याच खराब चेंडूचा समाचार घेण्याची क्षमता या खेळाडूकडे आहे. त्याच्याकडे खूप सारे शॉर्ट सिलेक्शन आहेत आणि त्याचमुळे हा खेळाडू नक्कीच ग्रामीण पटलावरती एक यशस्वी खेळाडू म्हणून ओळखला जातो. पुन्हा एकदा हा चेंडू थोडासा बाहेरच्या दिशेने परंतु थोडासा कमी गतीचा आणि याच परिवर्तनामुळे कुठेतरी हा फटका जो आहे तो फसताना देखील दिसलाय, नाहीतर या चेंडूवरती देखील मोठा फटका जरूर सजवला गेला असता. आता मात्र जर पाहिला गेला तर क्षेत्ररक्षण चांगलं सजवलं गेलं. क्षेत्ररक्षणाचा जर विचार केला तर कव्हर पॉईंटच्या दिशेने क्षेत्ररक्षकाला आणलं जात आहे. डीप कव्हर पॉईंटच्या दिशेने क्षेत्ररक्षकाला आणल्यानंतर जर पाहिला गेला तर कव्हरच्या दिशेने एक क्षेत्ररक्षक आहे, ते क्षेत्ररक्षकाला इथे मात्र जर पाहिला गेला तर पुन्हा एकदा हलवलं गेलंय. त्यानंतर जर पाहिला गेला तर पंचाचा इशारा येतोय, नो चेंडूचा इशारा पंचाच्या माध्यमातून झालाय. नोचा इशारा, फेकी गोलंदाजी या स्पर्धेमध्ये चालणार नाहीये आणि त्याचमुळे गोलंदाजाला इथे मात्र बॅन केलं जात आहे.
3 रन पेनल्टी ना?
3 रन कशी काय?
2 run penalty. No no plus no run.
2 run, 2 run. No plus 1, no plus 2 ना?
No द्यायचा, नो प्लस 1 नाही घेतलेली.
हां.
धावसंख्या जी आहे ती जाऊन पोहोचली ती म्हणजेच 36 धावा धावफलकावरती लागल्या जात आहेत. 36 धावा धावफलकावरती. पाहूया पुढील षटक कोणाच्या माध्यमातून पूर्ण केलं जाईल. सतीशला इथे मात्र आणलं जाते.
नाही नाही, दोनच.
दोनच.
नऊची धाव नाही.
ए सोन्याला विचार, सोन्याला.
दोनच बँचच्या दोन.
चांगला चेंडू आहे. या चेंडूवरती इथे मात्र कव्हरच्या डोक्यावरून फटक्याला सजवलं जात आहे. डीप कव्हरचा क्षेत्ररक्षक इथे मात्र चूक करताना दिसतोय. Sunil Shelar काय बॅटिंग करतायत. 11 चेंडूमध्ये 28 धावा. सुमित शेलार देखील जर पाहिला गेला तर 4 चेंडूमध्ये 6 धावांवरती खेळत आहेत आणि त्याचमुळे धावसंख्या जी आहे ती धावून पोहोचली आहे 40 धावा. या षटकातील शेवटचा चेंडू असेल. पाहूया शेवटच्या चेंडूवरती कशा प्रकारे बॅटिंग केली जाईल. ओहो, या चेंडूवरती फटका बसलाय. ओहो, थोडस विशाल काळे पासून हा चेंडू दूर राहिलाय आणि त्याचमुळे या चेंडूवरती धावा ज्या आहेत त्या 2 इथे मात्र कंप्लीट झाल्या. तिसऱ्या धावेचा प्रयत्न झाला नाहीये. क्षेत्ररक्षण दमदार झालाय.
सगळं असं होतं.
2 धावा ज्या आहेत त्या कंप्लीट केल्या आणि त्यानंतर संघाची धावसंख्या जी आहे ती जाऊन पोहोचली ती म्हणजेच 42 धावा धावफलकावरती लागल्या जात आहेत.
उठा जरा.
ओहो, चांगला चेंडू आहे. या चेंडूवरती Sunil Shelar सारखा एक अनुभवी खेळाडू देखील फसताना दिसतोय. गोलंदाजी आवडली असेल तर टाळे देखील होऊन जाऊ द्या विशाल काळेसाठी. चांगली गोलंदाजी होताना दिसतेय. विशाल काळे या मॅच मध्ये अपोजिट संघाला रोखून देखील धरता येतात. चांगली गोलंदाजी विशाल काळेची पाहायला भेटते. कालच्या दिवसामध्ये देखील आज चांगली गोलंदाजी केली आणि त्याचमुळे कुठेतरी वर्चस्व हे कालच्या दिवसामध्ये या संघाने प्रस्थापित केलंय. फुलटॉस लोअर फुलटॉसला केलंय तब्दिली 6 धावेसाठी.
खूप सारे बॅटिंग मध्ये फटके आहेत आणि तेच फटके दाखवले जात आहेत. बॅटिंग शॉट इथे मात्र केला गेला आणि त्यानंतर या चेंडूवरती 6 धावा, 6 धावांनी संघाची धावसंख्या 49च्या घरामध्ये. हो, इथे मात्र बोटांची हरकत आणि त्यानंतर निर्धाव चेंडू देखील पाहायला भेटतोय. या आधीच्या चेंडूवरती षटकार जरूर आला. यानंतर आपल्याला पाहायला भेटेल ओल्ड is गोल्डचा संघ हा देखील पाहायला भेटणार आहे. त्यामध्ये आपल्याला पाहायला भेटेल शरद सावंत, संदीप नारकर, संदीप देसाई, नितीन शिंदे, हिंदुराव पाटील, सतीश आनंदे, सागर पाटील, श्रीकांत पाटील, सागर महाडिक, जलसिंग पाटील आणि उदय मोहिते. आणि त्यानंतर यंग ब्रिगेड मध्ये आपल्याला पाहायला भेटेल अक्षय लाड, प्रमोद चव्हाण, धीरज मगदुम, राहुल पाटील, प्रतीक पाटील, महेश पाटील, शुभम गायकवाड, गणेश लवटे, ओमकार पाटील गुंड्या, निखिल पवार आणि योगेश पाटील. हो, या चेंडूवरती अपील जरूर केले, अपील फेटाळली जाते. कमालीची गोलंदाजी पाहायला भेटते. लाजवाब. आतापर्यंत जर पाहायला गेला तर 16 धावा खर्ची केल्या 11 चेंडू मध्ये आणि एक विकेट देखील मिळवले आहे. चांगली गोलंदाजी पाहायला भेटते. विशाल काळे थोडस जर पाहायला गेला तर पंचांवरती दबाव क्रिएट करताना दिसत आहेत. आत्मविश्वास होता या अपील मध्ये, परंतु याच आत्मविश्वासाचा कोणताही प्रभाव पडला नाहीये पंचांवरती. शफल झाले, मोठा फटका खेळायचा जरूर होता, परंतु विशाल काळेने या मॅच मध्ये पुन्हा एकदा धावांवरती कुठेतरी अंकुश लगावलाय. फक्त 7 धावा खर्ची केल्यात. संभाजी कांडेकर हे देखील आपल्याला पाहायला भेटेल. पहिले षटक थोडस मागणं ठरलंय, कारण का पहिल्या षटकामध्ये त्यांना तब्बल 16 धावा खर्च करायला लागलेत. या चेंडूवरती फटका फसलाय. चेंडू इथे मात्र डीप मिड विकेटच्या क्षेत्ररक्षकाला बीट करून चेंडू इथे मात्र जातोय सरळ सीमारेषा बाहेर. चौकार 4 धावेसाठी.
What's up, y'all? Change कर बाबा, काय करतोय?
हो, या चेंडूवरती अजून एक आक्रमक फटका. या चेंडूवरती जावं लागेल चेंडूला सीमारेषा पार, चौकार.
डीजे मास्टर आता मात्र चेंज झालेत. अभि गुरव इथे मात्र डीजे मास्टरांची भूमिका पार पाडताना दिसत आहेत. धावसंख्या जाऊन पोहोचले 81 धावा धावफलकावरती. ओहो, या चेंडूवरती देखील आक्रमण चढवलं जात आहे. Sunil Shelar च्या बॅट मधून अजून एक वार झालाय. वार सीमारेषा पार चौकारांसाठी गेलाय.
सुमितला सायकल घेऊन जावा म्हणून.
होय, तीच तोच नाही येणार.
Thank you DJ. धावसंख्या जाऊन पोहोचले ती म्हणजेच तब्बल 85 धावा धावफलकावरती लागल्या जात आहेत. आज Sunil Shelar ने निर्धार केला आहे की आज मला ही सायकल माझ्या घरामध्ये न्यायची आहे.
दोन धावा लागतात 50 रन करायला. 20 48.
Sunil Shelar 20 चेंडू मध्ये 48 धावा. अजून एक अर्धशतक या पन्हाळा प्रीमियर लीग मध्ये पाहायला भेटेल का? या महत्वाच्या मॅच मध्ये Sunil Shelar नावाचा जयघोष होताना दिसतोय.
पुणे आणले तर.
आणि या चेंडू वरती इथे मात्र अर्धशतक. एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या कुडित्रेच्या सुपरस्टारासाठी. बहरात आला, त्याचमुळे 52 धावा या त्याच्या वैयक्तिक धावा धावफलकावरती लागल्या. सुपरस्टार आहे हा. अजून एक मोठा वार, चेंडू जाईल सीमारेषा पार, षटकार. अजून एक गाणागती वार. Thank you, thank you, thank you, DJ, thank you, DJ. धावसंख्या जाऊन पोहोचले तब्बल 95 धावा. इसको देख के मुझे ऐसा ही लगा रे, कोण हीरो नहीं विलन. सध्याच्या घडीला विलन पुन्हा एकदा ठरतोय Sunil Shelar. ओ, या चेंडूवरती पंचांचं बोट आकाशाला, म्हणजे ओईटी आउट. फलंदाज बॅक टू the pavilion. परंतु मित्रांनो, या कुडित्रेच्या सुपरस्टारासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. लढला म्हणूनच इथे मात्र या मॅच मध्ये धावा 95 बनवल्या गेल्या.
ही सायकल घरामध्ये नेणार आहे. नक्कीच चांगली बॅटिंग त्याच्या माध्यमातून केली गेली. मगाच्या मॅच मध्ये देखील सुपर से उपर कामगिरी. आता मात्र एक नवीन पार्टनरशिप बिल्डअप करावी लागेल. सूरज नाईक आणि त्याच्या साथीला गेला गेला अजून एक क्वालिटीचा सुपरस्टार.